अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. भाविक भक्तांनो, आज मी एका वेगळ्या विषयावर बोलणार आहे आणि तो म्हणजे देव आपल्याला खूप काही देत असतो, पण आपल्याला ते ओळखता आलं पाहिजे. एका कथेच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर एका गावात हरिभाऊ नावाचा एक साधा मेहनती शेतकरी राहत होता. तो रोज पहाटे उठून श्री विठ्ठलांचं नामस्मरण करायचा, रोज मंदिरात जायचा, भजन पूजा करायचा. पण त्याची परिस्थिती मात्र खूप हलाखीची होती. हरिभाऊ रोज देवाला साकडं घालायचा की विठ्ठला, माझं जीवन बदल, मी तुझ्यावर श्रद्धा ठेवतो, पण मला काहीच मिळत नाही. अशी अनेक वर्षे गेली. एक दिवस मात्र त्याला स्वप्नात एक तेजस्वी साधू महाराज आले. त्यांनी त्याला सांगितलं की हरिभाऊ, तुझं नशीब बदलण्याची वेळ आली आहे. देव तुला देतोय, पण तू पाहत नाहीस, समजून घेत नाहीस. हरिभाऊ गोंधळला आणि विचार करायला लागला की मी काय चूक करत आहे. साधू हसून म्हणाले, तुला जीवनात काही संधी मिळाल्या होत्या आणि त्या म्हणजे एकदा एक माणूस काम मागायला तुझ्याकडे आला आणि त्याच्याशी तू कडवट बोललास. दुसऱ्यांदा तुला शेतासाठी पाणी देणारं यंत्र स्वस्तात मिळत होतं, पण तू तीही संधी गमावलीस. आणि तिसऱ्यांदा एक अनुभवी माणूस तुझ्या शेतात काम करायला तयार होता, पण तू त्याचं ऐकलं नाहीस. देव संधी देत असतो रूप बदलून, पण ती आपण ओळखली पाहिजे. आंधळेपणाने फक्त प्रार्थना करून उपयोग नाही, तर कृती लागते, समज लागते. त्या दिवसापासून हरिभाऊला समज आली आणि त्यानंतर आयुष्यात आलेल्या छोट्या छोट्या गोष्टीमध्ये मोठं यश पाहायला त्याने सुरुवात केली. भाविक भक्तांनो, देव रोज काहीतरी देत असतो, शिकवण, माणसं किंवा संधी, पण त्या आपल्याला उलगडता आलं पाहिजे. प्रार्थना करावी, पण डोळे उघडे ठेवून. संधीच्या रूपात देव आपल्याला भेटत असतो. आपण सतत भगवंताकडे मागत असतो, पण जे मिळालं आहे ते पाहत नाही. देव फुलं देत असतो, पण काट्यांमध्ये लपून, कारण आपल्याला त्यापासून काहीतरी शिकायला मिळेल म्हणून. देव आपल्याला संधी, शिकवण, सावधगिरीचे इशारे, भेटी, समजूतदार माणसं देत असतो. तरीही आपण त्यांना ओळखत का नाही? तर आपण सतत आपल्या अपेक्षांमध्ये अडकलेलो असतो.
जे मिळालं त्यामध्ये समाधान मानत नाही. आपलं लक्ष फक्त मी काय मागितलं यावर असतं. देवाचं रूप, पद्धत समजून घेण्याइतकी अंतर्ज्ञान शक्ती आपण वापरत नाही. भगवंत आपल्याला देतोय हे कसं ओळखायचं तर अंतर्मन शांत ठेवा. प्रत्येक अनुभवात काही शिकायला आहेत का असा प्रश्न स्वतःला करा. का घडलं यापेक्षा कशासाठी घडलं हे शोधा. जे आहेत त्यामध्ये आभार व्यक्त करा. सतत नामस्मरण करा, यातून तुम्हाला दिशा मिळेल. भगवंत फक्त मूर्ती किंवा मंदिरात नसतो, तर जीवनात विविध रूपांमध्ये तो आपल्याला भेटत असतो. अडचणीच्या वेळी अचानक मदतीला आलेली व्यक्ती ही देवांनी पाठवलेली असते. एखादं संकट हे तुमचं नुकसान करण्यासाठी नव्हे, तर तुम्हाला काही शिकवण्यासाठी येत असतं. जीवनात आलेले अनुभव चांगले की वाईट हे आत्मिक प्रगतीसाठी दिलेले देवाचे संदेश असतात. कधी कधी भगवंत आपल्याला मनातून किंवा स्वप्नातूनही मार्ग दाखवतात. भाविक भक्तांनो, देव फक्त समोरच्या देव्हाऱ्यात नाही, तर तो आपल्या आजूबाजूच्या प्रत्येक रूपांमध्ये आहे. पण त्यांना पाहण्यासाठी अंतर्ज्ञान हवं, श्रद्धा हवी आणि मनाची शांतता हवी. भगवंत हा आपल्याबरोबरच असतो, कधी माणसाच्या रूपात, कधी प्रसंगाच्या रूपात, तर कधी प्रयत्नांच्या रूपात. फक्त आपल्याला ते ओळखता आलं पाहिजे. भाविक भक्तांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.